तर तरुण मित्रांनो,
उद्या
आपण सांगितल्याप्रमाणे
मीच आहे का?
ज्यांच्या खांद्यावरून जाण्याचे आमचे दिवस,
यायलाच नको तोपर्यंत.
त्यांना खांद्या जाण्याची पाळी नियतीने आमच्या दादा गेले,
हो, रोज दोन टाकून
त्याचं दुःख महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यात दिसतं. बारामतीला जमलेला पाच लाखाचा समुदाय, प्रत्येकाच्या मनात एकच भावना, आधार तुटला, आता कुठं जायचं? नेतृत्वाबद्दल सर्वसामान्य माणसामध्ये असणारी ही अपेक्षा, हा विश्वास हा दादांनी निर्माण केला होता. वैयक्तिक अनुभव सांगण्याची वेळ नाही. मंत्रालयात गेलो होतो एकदा, कॉरिडॉरने जाताना समोरून दादा आले. पक्षाचं विभाजन झालं होतं. आता उपमुख्यमंत्री चालले म्हणून आम्ही बाजूला झालो. ते थांबले. कसं काय आले कमल बाबू? मी म्हणलं काही काम होते, सचिवांना भेटायचं. म्हणलं आम्ही असं नाही तर सचिवांना का भेटत?
म्हणलं, दादा, आता परिस्थिती अशी आहे की तुम्ही आमची कामं करताल काय? त्यांना लागले. असं का वाटतं तुम्हाला? तुमची जी कोणती कामं असतील, सार्वजनिक कामं असतील, त्यांच्या सेक्रेटरीला सगळे कामं त्यांच्या हातातले कागद घ्या, उद्या दुपारी बैठक बोलवा. बारा वाजता बैठकीची वेळ, बाराला गेलो आणि सगळ्या कामाचा निकाल. ही गोष्ट शरदरावनी मला फार पूर्वी सांगितली. विरोधी पक्षाचा माणूस आला तर त्याची कामं अगोदर करा. त्याला असं वाटलं नाही पाहिजे की मी विरोधी पक्षाचा आहे, पण सार्वजनिक काम करीत असताना सुद्धा सरकार अडथळे निर्माण करत. ती शरदरावची तंतोतंत पुरी देण अजितदादांना. सकाळी सहाला उठायचे आणि रात्री बारा वाजेपर्यंत काम करायचे. आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाला एक विश्वास होता, काम होत नाही तर दादाकडे जायचं, दादा काम करणार आणि उलट सुलट काम नेलं तर फटके मिळणार. असा जनमानसामध्ये एक दृढ विश्वास निर्माण करणारा नेता काळाने आमच्यामधून नेला. इंग्रजीत असं म्हणतात, those whom the God love die young. मला वाटतं वर वरही फार गोंधळ माजला असेल अस्ताव्यस्त परमेश्वराच्या राज्यात.
म्हणून त्यांना दादाची आवश्यकता तिथं भासली. पण दादा, महाराष्ट्र एक अत्यंत अडचणीच्या क्षणात असताना तुम्ही गेला. राजकारण बाजूला सोडलं, पण सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची जी धडाडी तुमच्यामध्ये होती, त्याला काही मंत्रालयात ऑफिसमध्ये जाऊन कागद द्यावा असं नाही. जिथं कुठं दादा सापडतील त्यांच्या हातात कागद दिला आणि काम योग्य असेल तर शंभर टक्के झालं. असा हा तरुण नेता अकाली निघून गेला. त्याचं दुःख मला फार आहे, मनामध्ये अपार दुःख आहे. चाळीस वर्षाचे संबंध या कुटुंबाशी होते. चाळीस वर्ष कधी एकलेपण जाणवू दिलं नाही. आज तुम्ही ना नाहीत, पण तुम्ही जे तुमच्या कामातून उदाहरण आम्हाला दाखवून दिलं, तर आमच्या आयुष्यामध्ये तुमच्यासारखा तुमच्या इतका आम्हाला कार्यकर्त्यामध्ये मिसळता आलं नाही. पण महाराष्ट्राला
चालून बी सगळं.
अजित दादाच पाहिजे, कुठलाही भेदभाव न करणारा. नाही तर आजकाल बैरगोल भंग घेऊन कुणा पक्षाचा कार्यकर्ता आहे, तू या पक्षाचा, तू त्या पक्षाचा, तू माझ्याकडे येऊ, तू त्याच्या. पण दिल खुलास योग्य काम असेल तर तिथल्या तिथं करून टाकणारा असा हा नेता. म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला ती उणीव भासती, आता कुठं जायचं?
दादा, तुमचं जाणं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेवर आघात करून गेला. तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो असं म्हणणंही फार कठीण होतं. दादा, जमलं तर परत या.